नमस्कार, मी रमेश शिंदे, सह्याद्री शेतकरी संघटनेचा अध्यक्ष. शनिवारी रात्री हे मेंढपाळ करगळ या मेंढपाळावरती बिबट्याने रात्री एक ते दीडच्या सुमारास अचानक हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये ते स्वतः आणि त्यांचा मुलगा याच ठिकाणी म्हणजे उपचार घेत आहे, ते दोघेही जखमी झाले. शासनाला त्याचप्रमाणे प्रशासनाला तसेच वन विभागाला माझी विनंती आहे की तुम्ही या बिबट्याचा योग्य असा बंदोबस्त कधी करणार? आता या मेंढपाळाला एवढी जखम झाली बघा, पायाला बिबट्याने चावा घेतलाय, दोन्ही हातांना चावा घेतलाय, अगदी अतिशय ते गंभीरपणे जखमी झाले. त्यांचं नशीब बलवत्तर म्हणून ते वाचले, नाही तर बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आतापर्यंत जुन्नर तालुक्यामध्ये आपला इतिहास म्हणजे आतापर्यंत बरेचसे शेतकरी मेंढपाळ यांच्यावर जीव घेणा हल्ला झालेला आहे आणि पशुधनाचंही त्यांचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. आमची शासन प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही बिबट्याचा बंदोबस्त केव्हा कधी करणार? आणि आता हे दोन्ही पण बापलेक, त्यांचा मुलगा पण या ठिकाणी उपचार घेत आहे, ते स्वतः उपचार घेत आहे. त्यांचा दवाखान्याचा जो काही खर्च आहे तो वन विभागाने संपूर्ण द्यावा अशी या पत्रकार परिषद माध्यमातून मी मागणी करत आहे. वन विभागाचे कर्मचारी अधिकारी असतील यांनी ताबडतोब बिबट्याचं बंदोबस्त त्या ठिकाणी करावा, बिबट्या जेरबंद करावा, पिंजऱ्यामध्ये टाकावा आणि माणिकडोहचं बिबट्या निवारण केंद्र आहे त्या ठिकाणी सोडावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि यांचा जो काही दवाखान्याचा खर्च असेल तो वन वन विभागाने संपूर्णपणे घ्यावा असं मी त्यांना नमूद करतो. जर घेतला नाही,
मुलगा दहावीला आहे, पेपर चालू आहे त्याचा.
हा यांच्या हे सांगतात की मुलगा दहावीला आहे, त्याचे पेपर चालू आहे, त्याचे आता अभ्यासाचं अतिशय नुकसान होणार आहे. तर त्यांचं जे शै-, शैक्षणिक संदर्भामध्ये संस्थेची पण आपण कोणत्या शाळेला येतो, वडगाव कां वडगाव कांदळी या ठिकाणी तो शाळेला आहे.
वडगाव का कांदळी वडगाव.
तर त्या संदर्भामध्ये तेथील मुख्याध्यापकांशी, त्यांच्या वर्ग शिक्षकांशी मी बोलणार आहे की त्याच्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये थोडं त्याला जरा सहकार्य करावं. आणि हा जो काही दवाखान्याचा बिल असेल, संपूर्ण बिल, तो संपूर्ण बिल या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या हॉस्पिटलला द्यावा अशी माझी विनंती आहे. जर दिला नाही तर आम्हाला थोडं मग आक्रमकपणे भूमिका घ्यावी लागेल, नाईलाज असेल. धन्यवाद.